हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, हर हर महादेव, नमस्कार. The marathi mom मी संपदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आम्ही निघालेलो आहोत उज्जैनला जाण्यासाठी. सो ही आहे अवंतिका एक्सप्रेस. सॅटर्डे संडे अचानक जॉईंट सुट्टी आल्यामुळे आम्ही सडनली हे प्लॅन केलं, तात्काळ तिकीट काढले आणि गेलो. सो चला आपण आता ट्रेनमध्ये जाऊया. सो मुंबई सेंट्रलवरूनच आपली ट्रेन आहे. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया, आपली सीट बघूया कुठे मिळालेली आहे. सो बुकिंग आम्हाला एकच सीटचं मिळालेलं आहे, रिझर्वेशन. एक सीट आम्हाला नॉर्मलच काढायला लागलेलं आहे, कारण की तात्काळमध्ये सुद्धा वेटिंग लिस्ट भरपूर होती. सो आम्ही मुंबई सेंट्रलवरून उज्जैनला जाण्यासाठी अवंतिका एक्सप्रेसमध्ये आलो आणि सकाळी बघा आपण आता उतरलेलो आहोत. सकाळी साधारण सात साडेसातच्या दरम्यान ही उज्जैन जंक्शनला पोहोचते. मुंबई सेंट्रलवरून साधारण रात्री आठ वाजता सुटली होती एक्सप्रेस. सो बघा मॉर्निंगला आपण इथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले जो ऑटोवाला होता त्याच्याच थ्रू त्याने आम्हाला एका हॉटेलमध्ये सोडलं. सो रिजनेबल रेट होते, साधारण आम्हाला पंधराशे नाही सॉरी सोळा सोळाशेमध्ये आम्हाला ही रूम मिळाली आणि तीन लोकांसाठी म्हणून आम्ही एकच रूम घेतली. माझे सासरे, मी आणि माझे हजबंड असं आम्ही तिघांना मिळून एकच हा रूम घेतला होता, कारण आम्हाला वन नाईट स्टे करायचं होतं फक्त. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. The marathi mom मी संपदा पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ कशा बाबतीत होणार आहे ते. सो मी पण खूप एक्सायटेड आहे. खूप दिवसांपासून जी माझी विश होती बारा ज्योतिर्लिंग कंप्लीट करायची. सो इतक्या लवकर मला उज्जैनला यायची संधी मिळेल असं वाटलं नव्हतं, पण त्यांचा बुलावा आला म्हणूनच मी इथपर्यंत येऊ शकली. सो आज आपण जे जे फिरणार आहे, मी जे जे बघणार आहे ते ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. सो जेवढं पॉसिबल होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करेल. So video start to end नक्की बघा. सो चला अधिक वेळ न वाया घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सो आम्ही आता जस्ट आवरलं आहे आणि आता आम्ही निघतोय दर्शनासाठी. सो सगळ्यात पहिले कुठे जाणार आहे आम्ही आपण?
महाकालेश्वर मंदिरामध्ये.
ओके, सो मेन जे मंदिर आहे उज्जैनचं, सो आपण फर्स्ट तिकडेच जाणार आहे दर्शनासाठी. सो आता स्पर्श आणि बाबा खाली गेलेत, आम्ही पण आता रूम आवरतोय, थोडंफार रेडी झालो आणि आता निघतोय. सो चला पुढे भेटूया आपण. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याआधी पटकन तुम्हाला मी झूकवरून परत काहीतरी ऑर्डर केलं छान असं ते तुम्हाला दाखवते. सो जसं की तुम्ही रेग्युलर बघतात, मी जेव्हा पण झूकवरून काहीही मागवते, झूकवरून काहीही ऑर्डर करते, तर तेव्हा मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करते. सो चला पटकन मी तुम्हाला ओपन करून दाखवते की मी यावेळेस काय मागवले. आणि हे पर्टिक्युलर तुमच्यासोबत शेअर करण्याचं कारण असं की म्हणजे बऱ्याच जणांना आवडतात झूकचे प्रोडक्ट, माझं बघून तेही मागवतात. सो खरंच चांगले असतात, क्वालिटी पण छान असते आणि मोस्ट इम्पॉर्टंट आपला इंडियन ब्रँड आहे. आणि मी त्यांचं मागे जे फॅशन शो झालं ते सुद्धा अटेंड केलं होतं, त्याच्यामुळे मला तरी पर्सनली खूप जास्त आवडतात झूकचे प्रोडक्ट. तर पटकन हे पार्सल मी तुमच्या समोरच बघा आता ओपन केलेलं आहे आणि खरंच यार पॅकेजिंग एकदम बेस्ट असते झूकची. सो या टायमाला पण मी एक छान असं फुटवेअर ऑर्डर केलेलं आहे, थोडं हील्समध्ये. चला तुम्हाला मी दाखवते पटकन. सो मी पर्सनली खूप एक्सायटेड होती या पार्सलसाठी.
वाव यार, फोटो दिसत होते त्याच्यापेक्षा सुद्धा भारी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हील्स आपल्याला रिसीव झाले. खूप मस्त यार. एकतर ना ह्या प्रोडक्टची क्वालिटी इतकी छान असते, खूप छान टिकतात, इतके कम्फर्टेबल वाटतात आपल्याला वेअर केल्यानंतर. आणि त्याचा लुक किती एलिगंट आहे बघा, तुम्ही बघू शकता. हील्स पण आहेत छान याला, किती सुंदर कलर, फॅब्रिक याचं किती भारी वाटतं, तुम्ही बघू शकता. मला खूप आवडले. मी फोटोमध्ये जसे बघितले होते ना तसे मी दुसरे काही चेकआउटच केले नाही त्यांचं. मला बघितलं बघितले खूप जास्त आवडले होते. सो मी नक्की त्याच्यावरती फोटोशूट किंवा काही व्हिडिओज वगैरे काढेल, त्याच्यात तुम्ही मला बघायलाच. मी एका स्पेशल ओकेजनसाठी हे ऑर्डर केलेत. सो चला आता मी दुसरं काय ऑर्डर केलं ते तुम्हाला पटकन दाखवते. ये डन. सो ही एक ॲक्च्युली हँडबॅग आहे माझ्याकडे. आता यांचं बरंच म्हणजे भरपूर कलेक्शन झालं आहे माझ्याकडे आता <laughs> झूकचं, फुटवेअर आणि बॅग्सचं. सो माझ्याकडे ऑफिसची स्टेटमेंट बॅग झाली आहे, त्याच्यानंतर बॅकपॅक जी असते ती आहे, दोन तर स्लिंग बॅग झाल्यात, वॉलेट झालं आहे. सो मी अशी बघत होती एखादी की साडीवरती वगैरे आपल्याला हँडबॅग माझ्याकडे नव्हती. सो तुम्ही बघू शकता किती भारी वाटते ही. सो चला मी आपण ओपन करून बघूया. सो सगळ्यात भारी तरी यार याचा कलर आणि याची प्रिंट किती ऑसम आहे बघा. घेतल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, म्हणजे प्रिंटकडेच सगळ्यांचं असं लक्ष जातं, सगळ्यांचा फोकस होतो. सो मला तरी खूप आवडलेली ही प्रिंट. सो चला आपण ओपन करूया. आणि हे तुम्ही जे माझ्या बाजूला बघतायत हे सुद्धा सगळे आपल्याला पार्सल रिसीव्ह झालेत कोलॅबोरेशनचे. सो जसे आता नवीन नवीन पुढे व्हिडिओज येतील तेव्हा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओजमध्ये बघायला मिळेलच. मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. त्याआधी आपण बॅगवरती फोकस करूया. सो असं छान इथून अशी ओपन होते आणि हे असल्यामुळे ना काय होतं, आपल्या चैन जे असतात ना सिक्युअर राहतात, म्हणजे चोरी वगैरे होण्याची शक्यता कमी असते. तर जे पण आपण लोकलनी वगैरे ट्रॅव्हल करतो ना, तर असं ओपनच चेन असेल तर पटकन कोणीतरी आपलं गर्दीमध्ये वगैरे लक्ष नसतं तर असं होतं. मुंबई साईडला तर बऱ्याच वेळा होतं, गर्दीच्या वेळेस आपलं लक्ष राहत नाही एवढं आपल्या बॅग्सकडे. सो हे असल्यामुळे खरंच खूप सिक्युअर राहतं आपल्या चैनी, एवढं म्हणजे पटकन कोणी ओपन करू शकत नाही. आपल्याला लगेच नोटीस होतं की कोणी आपले बॅग ओपन करण्याचा प्रयत्न करतंय. सो ओपन केल्यानंतर बघा ही अशी एक चेन आहे याला आणि वाव बेल्ट पण दिलाय, म्हणजे आपण याला ॲज अ स्लिंग बॅगसुद्धा, म्हणजे बघा इथे हे नॉब आहेत. सो या ज्या कड्या आहेत इथे, कुठे गेली दुसरी, बघा ही इथे एक आहे. सो याच्यामध्ये अडकवून सुद्धा आपण ही स्लिंग बॅग म्हणून पण यूज करू शकतो किंवा असं छान हँडबॅग म्हणून पण आपण हिला असं मस्तपैकी यूज करू शकतो. सो माझे पेपर आहेत, मी सगळे पहिले काढून घेते. पण ही मेन जी चेन आहे ही आता ओपन केली आहे. ओपन केल्यानंतर आतमध्ये सुद्धा भरपूर स्पेशस आहे, तुम्हाला इथे साईडला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल.
सो याला बघा इथे अजून एक अशी चेन आहे, भरपूर स्पेशियस आहे. इकडे खण आहे, मध्ये ही चेन आहे, या साईडला पण खण आहे. मस्त आहे यार बॅग. आणि इकडे साईडला आहेत ना हे असे पॉकेट्स पण आहेत जिथे आपण आपलं म्हणजे वॉलेट वगैरे ठेवू शकतो. तुम्ही बघू शकत असाल, हे बघा इथे साईडला असे दोन असे पॅकेट्स पण दिलेले आहेत. सो क्यूट आहे यार, लुक मस्त आहे. मला जर खूप आवडली बॅग. सो कशी वाटली तुम्हाला ही बॅग? मला तर खूप आवडली. तुम्हाला सुद्धा जर ही बॅग ऑर्डर करायची असेल किंवा झूकवरती अजूनसुद्धा बऱ्याच बॅग्स, बरेच फुटवेअर त्यांचं कलेक्शन आहे. सो तुम्हाला सुद्धा जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला समोर जी लिंक दिसते त्याच्यावरती क्लिक करा. त्याचबरोबर साईडला हा जो माझा कुपन कोड दिसतोय संपदा टेन, याच्यावरून जर तुम्ही हा कुपन कोड यूज करून जर तुम्ही ऑर्डर केलं सो नक्कीच तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे. सो मला झूकचे प्रोडक्ट आवडतात कारण की हे प्युअरली वेगन आहेत. हे वेगन लेदर यूज केलं जाते, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ॲनिमल क्रुअल्टी केली जात नाही, कुठल्याही ॲनिमलला हार्म करून यांचे प्रोडक्ट बनत नाहीत. सो ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, वेगन लेदर यूज केलं जातं. त्याच्यानंतर सेकंडली हे हँडीक्राफ्टेड आहेत. हे सगळे जे प्रोडक्ट असतात झूकचे हे हँडक्राफ्टेड असतात. आणि थर्ड इम्पॉर्टंट म्हणजे हे आपलं इंडियन ब्रँड आहे. सो आपण प्राऊडली इंडियन प्रोडक्ट वापरले पाहिजेत. आपल्या इंडियाचे प्रोडक्ट पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी सपोर्ट केलं पाहिजे. त्याच्यामुळे मी नेहमी मला झूकचं जेव्हापासून प्रोडक्ट मी घ्यायला लागले ना, मला तर खरंच वेड लागलं. जसे जसे मी नवीन त्यांचे प्रोडक्ट चेक करत असते ना, माझा मोह असा आवरला जात नाही की हे ऑर्डर करू का, ते घेऊ का, ते घेऊ. आणि त्याच्यामुळे मी नेहमीच आता म्हणजे माझा फेवरेट ब्रँड झालेला आहे फुटवेअर आणि बॅग्सच्या बाबतीत. आता आपल्या सगळ्या लेडीजना तर माहितीच आहे सध्याच्या ट्रेंडिंग याच्यामध्ये बॅग्स आणि फुटवेअर किती आपलं इम्पॉर्टंट रोल प्ले करतात आपल्या लाईफमध्ये. सो त्या बाबतीत तर माझा झूक हा फेवरेट, माझा one of personal favourite brand झालेला आहे. सो मी त्याच्यामुळे तिथूनच नेहमी हे सगळे प्रोडक्ट ऑर्डर करत असते आणि जेव्हासुद्धा ऑर्डर करते तेव्हा तुमच्यासोबत मी हे नक्कीच शेअर करत असते. मला सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवर जा, क्लिक करा, माझा कुपन कोड यूज करा आणि झूकचे छान छान प्रोडक्ट परचेस करा.
सो एक्झॅक्टली जे गेट नंबर दोन आहे त्याच्या ऑपोजिटच आपलं हॉटेल आहे. जवळच हॉटेल असल्यामुळे खूप बरं पडतं मंदिरामध्ये याय जायला, एकदम कम्फर्टेबल असतं. जास्त लांब घेतलं तर परत गाडीने वगैरे यावं लागतं. सो आम्ही हॉटेल जवळच घेतलं आहे मंदिराच्या.
सो हॉटेलमधून निघालो आहे आता आपण, काहीतरी बघूया, पहिले चहा नाश्ता वगैरे करू किंवा डायरेक्टली मंदिरात जाऊ. सो या साईडला आहे मंदिर. सो खूप छान वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय की गर्दी नाही आहे. सो चला पुढे जाऊन बघूया आपण.
सो हा आहे महाकालेश्वर मंदिराच्या बाहेरचा परिसर. खूप सुंदर आहे, खूप बघण्यासारखं आहे आणि सगळ्यात म्हणजे खूप जास्त पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला इथे फील होते.
सो आम्ही आतमध्ये थोडंसं वॉकेबल डिस्टन्स आहे, एंट्री केली आणि इथे एक काउंटर होतं जिथे आपल्याला दोनशे पन्नास रुपयाचा जो दर्शन पास आहे तो मिळतो. सो आम्ही अनप्लॅन्ड आल्यामुळे आमच्याकडे जास्त दिवस नव्हते, दोनच दिवस होते. दोन दिवसामध्ये आम्हाला उज्जैन आणि ओंकारेश्वर दोन्ही कव्हर करायचं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही हा दर्शन पास काढला. अदरवाईज आम्ही शक्यतो आम्ही असं प्रिफर करतो की कुठेही विदाऊट दर्शन पासच लाईन लावूनच दर्शन घ्यायचं आम्ही प्रेफर करतो.
सो आता आम्ही चाललोय दर्शनाला, पास काढून झाले. सो बघूया आता किती मोठी लाईन आहे, चला.
सो पास काढल्यामुळे आम्हाला इथून डायरेक्ट एंट्री होती आतमध्ये जायला द्वार क्रमांक एकमधून. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया. काहीच आयडिया नाही आहे आतमध्ये मोबाईल अलाउड असणारे नसणारे. आतापर्यंत तरी कोणी नाही म्हटलं नाही आहे शूटसाठी किंवा कोणी काही बोललं नाही मोबाईल ऑफ करायला. सो इथे चेकिंग भरपूर आहे, ज्यांनी पण पास काढले जवळपास चार पाच ठिकाणी ते आपले पास चेक केले जातात. सो ती एक गोष्ट मला बरं वाटलं की कोणीही विदाऊट पास म्हणजे डायरेक्ट असं येणार नाही. पास आणि विदाऊट पासवाल्यांची पूर्ण डिफरंट लाईन आहे.
हर हर महादेव, जय श्री महाकाल.
सो अगदी थोडीच लाईन लावायला लागली. पुढे आल्यानंतर ही सगळी गर्दी दिसली, पण छान वाटत होतं. गर्दीमध्ये एक उत्साह होता, सतत जयघोष चालू होता, हर हर महादेव, जय श्री महाकाल. तर एक वातावरण इतकं सुंदर आणि पॉझिटिव्ह होतं, खूप छान वाटत होतं. सो आता आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. आतमध्ये हे असे टी व्ही लावलेले आहे जिथे स्क्रीनवरती लाईव्ह दर्शन चोवीस तास चालू असतं. गाभाऱ्यात आपल्याला इतकं व्यवस्थित दर्शन घेता येत नाही, पण इथे स्क्रीनवरती खूप छान दर्शन होतं. सो आम्ही आतमध्ये गेलो आणि खरंच खूप सुंदर दर्शन झालं. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी दर्शन घ्या.
सो ही तुम्हाला मागे जी दिसते ती एक्झिट आहे मंदिराची. जस्ट आमचं दर्शन झालंय, खूप सुंदर दर्शन झालंय. आता नेक्स्ट या मंदिरामध्ये चाललोय आम्ही. सो चला.
सो आपण दर्शन घेऊन आल्यानंतर जिथून बाहेर पडतो तर तिथून तिथे बाहेर पडल्यानंतर सुद्धा आपल्याला आजूबाजूला अशी अनेक प्राचीन जुनी मंदिरं बघायला मिळतात. सो आम्ही तिथल्याही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. इथे अजून एक जे शिवलिंग होतं त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि हा पूर्ण जो परिसर आहे हा महाकालेश्वर मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. इथे आपल्याला अनेक शिवलिंग, अनेक मंदिरं, शिवालयं बघायला मिळतात. सो इथे तुम्ही खाली बघू शकता त्रिविश्वेश्वर महादेव मंदिर, असे खूप अनेक वेगवेगळी मंदिरं इथे अवेलेबल आहेत आणि मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे.
खूप छान आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आहे या पूर्ण परिसरामध्ये. खूप छान वाटतं, खूप मस्त दर्शन झालं.
महाकालेश्वर मंदिराच्या बाहेर जे काही महाकाल लोक बनवण्यात आलं आहे, जे हे कॅरिडोर आहे, खूप सुंदर आहे, खूप बघण्यासारखं आहे. सो आपण आत्ता इथे जास्त वेळ वाया न घालवता आपण संध्याकाळी जेव्हा लाईट्स शो असतो तेव्हा आपण इथे येणार आहोत, हे प्रत्यक्ष सगळं बघणार आहोत. सो आम्ही इथे आता जास्त टाईम न घालवता तुम्हाला मी वरचेवरच दाखवते. साईडला तुम्ही हे स्कल्पचर्स, मूर्त्या बघू शकतात, खूप सुंदर इथे केलेलं आहे. सो हा पूर्ण जो कॅरिडोर आहे तो खरंच खूप बघण्यासारखा आहे, तुम्ही इथे नक्की विजिट करा.
सो मंदिरामधून बाहेर आल्यानंतर आम्ही थोडीशी शॉपिंग केली. ते सगळ्यांनीच जे पण ग्रुप्स आले होते, कपल्स होते, तर सगळ्यांनी असं ड्रेस कोड केलं होतं. हे महाकालचे जे शर्ट्स, जे टी शर्ट्स इथे अवेलेबल असतात, तर आम्ही पण थोडीशी तिथे शॉपिंग केली मंदिराबाहेर दर्शन घेऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीसाठी. सो पूर्ण इथे खूप असं मोठं मार्केट आहे. इथे सगळ्या प्रकारचे तुम्हाला प्रसाद किंवा काही वस्तू ज्या असतात, शोपीस, देवाच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या. सगळं काही मोठं असं मार्केट आहे मंदिराच्या एक्झॅक्टली बाहेर. सो थोडीफार आम्ही अशी स्ट्रीट शॉपिंग केली, थोडेफार ड्रेस वगैरे घेतले ते महाकालचे स्पर्श आणि आवीसाठी, जे की आम्ही सेकंड डेला उज् ओंकारेश्वरला जाणार आहे तिथे ते घालणार आहेत. सो तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते बघालच. थोडीफार शॉपिंग केली आणि आम्ही बघत होतो चहाचं दुकान, कारण आम्ही सकाळी फ्रेश झालो आणि तसंच आम्ही दर दर्शनासाठी आलो. कोणीच आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. सो आम्हाला तिथे एक छान असं चहाचं दुकान दिसलं. सो आम्ही ट्राय केला उज्जैनचा फेमस कुल्हड चहा. सो मस्तपैकी छान असं ते कुल्हडमध्ये आपल्याला चहा सर्व करतात, त्याच्यामुळे चहा खूपच टेस्टी आणि छान लागतो. सो आम्ही तिथे थोडाफार चहा नाश्ता केला आणि आम्ही निघालो उज्जैन दर्शनासाठी. सो आम्ही एक तिथे ऑटो केली. ऑटोवाल्याने आमच्याकडून सहाशे रुपये घेतले आणि जे इतर पाच मंदिर आहेत उज्जैनमधील तिथे आम्हाला घेऊन गेले.
क्या जा रहे हैं हम लोग?
पहले सांदीपनी आश्रम आएगा, दूसरे नंबर पर मंगलनाथ मंदिर आएगा, तीसरे नंबर पर आएगा काल भैरव, चौथे नंबर पर गढ़ कालिका माता जी का मंदिर आएगा और फिर आएगा स्तंभन गणेश मंदिर।
अच्छा. अच्छा. अच्छा.
पांच मंदिर
अच्छा, कितना टाइम लगता है हम लोग को?
इसमें ढाई से तीन घंटे लगेंगे।
अच्छा, और ये उज्जैन में ही है या बाहर है?
ये सब शहर के बाहर के मंदिर है।
अच्छा.
तीन ते चार तास लागतील आणि पाच मंदिर आपले कव्हर होतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
सांदीपनी आश्रम आया है, पहला मंदिर है आपका। यहाँ पर सुदामा जी, कृष्ण जी और बलराम जी ने अपनी शिक्षा प्राप्त की थी बारह साल की उम्र में। विद्या स्थल बोलते हैं इसको। आइए आप दर्शन करें।
सो आता आपण आपल्या पहिल्या मंदिरात आलेलो आहोत. याचं नाव आहे सांदीपनी आश्रम, जिथे कृष्ण आणि बलराम यांनी जे विद्या आहे ती संपन्न केली होती, ते सगळे शिकले होते तिथे.
आपल्या साईड सीनिंग मधला पहिला स्पॉट आहे सांदीपनी आश्रम. सो चला आपण जाऊया आता.
सो उज्जैन या शहराला मंदिरांचं शहरसुद्धा म्हटलं जातं. तर ही ती जागा आहे जिथे कृष्ण आणि बलराम यांनी सांदीपनी ऋषींकडून सगळी विद्या ग्रहण केली होती. सो हे आहे एंट्रान्स. इथे स्पर्श तुम्हाला <laughs> व्हिडिओमध्ये रडताना दिसत असेल, कारण की साईडलाच एक गार्डन आहे या मंदिराच्या बाजूलाच. तर तिथे स्पर्शची आल्या आल्या नजर पडली आणि त्याचं म्हणणं होतं की मला गार्डनमध्येच घेऊन चला, पण आपल्याकडे वेळ कमी होता त्याच्यामुळे आपल्याला ते पॉसिबल नव्हतं. तरी आम्ही त्याला थोडंसं नेऊन आणलं होतं गार्डनमध्ये, पण मुलांचा हट्ट असतो की नाही मला हे मंदिरात वगैरे काही यायचं नाही आहे, मला गार्डनमध्येच खेळू द्या. सो असं त्याचं रडू चाललेलं होतं. आणि इथे आतमध्ये तुम्ही असं बघू शकता, स्टार्टिंगच मी थोडंसं शूट करू शकले कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. हा आहे त्या सांदीपनी आश्रम परिसराचा बाहेरचा भाग. खूप बघण्यासारखा आहे, खूप सुंदर आहे. तिथे एक तळंसुद्धा आहे आणि तळ्याकाठी अशी बरीच पाच सहा कासवं तरी आम्हाला दिसली. खूप सुंदर आणि अशी मोठी मोठी कासवं होती तिथे. स्पर्श तर खूप हॅपी झाला ते बघून. तिथून आम्ही निघालो पुढचा स्पॉट मंगलनाथ मंदिरसाठी.
जिनकी राशि में मंगल का दोष होता है उनकी पूजा होती है यहाँ.
अच्छा.
तो उज्जैन में हजारों मंदिर है, बाकी चढ़ावे का जो महत्व है वो केवल दो ही मंदिरों पे है.
हाँ.
एक काल भैरव मंदिर है जहाँ पे दारू चढ़ती है, एक ये मंगलधाम मंदिर है जहाँ पे मंगल मंगल दान चढ़ता है, अपना नाम अपना गोत्र बोलकर.
अच्छा. हाँ. अच्छा.
इसके अलावा चढ़ावा कहीं पर भी नहीं होता है.
अच्छा.
सो सुदैवाने आमचे जे रिक्षावाले दादा होते ते मॉमेडियन असून सुद्धा तिथले म्हणजे स्थायिक आहेत, तर त्यांना बरीच माहिती होती मंदिरांबद्दल आणि काय चढवलं जातं, काय नाही चढवलं जात, कुठली काय मान्यता आहे, ते आम्हाला भरपूर छान अशी माहिती सांगत होते.
सो साईट सीनिंगमधला सेकंड स्पॉट आहे आपला मंगळग्रह मंदिर. सो तिथे अशा प्रकारचे हा साज शृंगार मंगळावरती चढवला जातो असं त्यांनी सांगितलं बाहेर. ते काही शूट करू दिलं नाही. सो चला बघूया आतमध्ये. ते म्हटले की आपल्या हातून तिथे पूजा करून घेतली जाते आणि हे एकमेव मंदिर आहे मंगळग्रहाचं वगैरे, असं बरंच काही माहिती त्यांनी सांगितली. सो चला आपण जाऊया आतमध्ये. शूट अलाउड आहे असं बोलले, जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण शूट करूया. चला.
सो इथे अशा प्रकारचा साजशृंगारचा पूर्ण हा चढावा मिळतो, जो की या शिव हे म मागे मंगळदेवाचं मंदिर आहे आणि त्यांच्या पुढे हे शिवलिंग आहे. तर तिथे जे ब्राह्मण असतात ते आपल्या हातून ती पूजा तिथे करून घेतली जाते आणि ज्यांना मंगळ सौम्य मंगळ आहे त्यांच्या हातून किंवा जोडप्याच्या हातून तिथे अशा प्रकारे पूजा केली जाते. तर ते सांगतील त्याप्रमाणे ही सगळी पूजा होते. जी माळ वगैरे असते ती सगळी नंतर ते आपल्याला रिटर्नमध्ये देतात. हे जे बघू शकता तुम्ही मंगळाचा फोटो आणि बाकी फुलं जे आहे, माळ वगैरे, बाकी बरंच याच्यात साहित्य होतं ते ते आपल्याला रिटर्न देतात. तर पूजा करून झाल्यानंतर मग स्पर्शातून सुद्धा आम्ही इथे जे शिवलिंग होतं त्याच्यावरती अभिषेक करून घेतला. त्यानंतर इथे हे नवग्रहांच्या अशा नऊ शिवलिंग आहेत, या नऊ पिंडी आहेत. तर ते ब्राह्मण सांगतील त्याप्रमाणे त्यांच्या मागे बोलून त्याच्यावरती आपल्याला नऊ पिंडींवर फुलं वाहायला लावतात आणि सगळीकडे ऑलमोस्ट सेमच आहे. दक्षिणा वगैरे ठेवायला लावतात, ते थोडीफार आपल्याकडून पूजा करून घेतात. आणि ही जी मागे दिसते ही सुद्धा शिप्रा नदी आहे. तर उज्जैनमध्ये बऱ्याच मंदिरांच्या बाहेरून ही नदी वाहते आणि दोन तीन ठिकाणी तरी आम्हाला शिप्रा नदीचे दर्शन घेता आले. सो तिथून आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवारांमध्ये अशा प्रकारच्या पूर्ण पूजा मांडल्या होत्या. एकंदरीत मला त्र्यंबकेश्वरचा फील येत होता, कारण आपल्याकडे सुद्धा त्र्यंबकेश्वरला असेच नारायण नागबली किंवा इतर ज्या पूजा असतात, कालसर्पदोष किंवा काही असतात, तर त्या सगळ्या सगळ्या तिथे पूजा चालू होत्या. तिथून आम्ही निघालो. नेक्स्ट मंदिर होतं आपलं ते म्हणजे कालभैरव मंदिर. सो बराच लांबचा रूट होता. सो आम्ही आता जात आहोत कालभैरव मंदिरात.
के नीचे है ना, ये हेलोजन के जस्ट नीचे ही मंदिर है, रास्ता जाने का है, दर्शन करके इधर ही आइएगा, है ना, यहीं पार्किंग में मिलूंगा मैं आपको.
थोड़ा बताओ भैया इसके बारे में, मंदिर के बारे
ये काल भैरव है ना, महाकाल के सेनापति हैं, द्वारका पाल है.
में. ओके.
द्वारका बोल बोल दो या सेनापति बोल दो, एक ही बात है. यहाँ के दर्शन जब भी पूरे होते हैं जब काल भैरव के दर्शन होते हैं. मेन मंदिर है, महाकाल के बाद में दूसरे नंबर पर मंदिर आता है काल भैरव मंदिर. इनको सेनापति भी बोलते हैं, द्वारका पाल भी बोलते हैं.
सो हा आहे कालभैरव मंदिराच्या बाहेरचा परिसर. मी खूप ऐकून होते, यूट्यूबवरतीच व्हिडिओज वगैरे बघून होते की इथे प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. सो इथल्या ज्या मदिरा आहे तिला खूप महत्त्व आहे, ती स्वतः ते ग्रहण करतात असं मान्यता आहे.
कुठे आलो आपण आता?
सो आजच्या साईड सीनिंगमधला आपला थर्ड स्पॉट आहे कालभैरव टेम्पल. सो उज्जैनचा हे सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट मंदिर आहे असं बोललं जातं इकडचं. सो चला आता आपण मीटर घेतलाय, जाऊया दर्शनाला आतमध्ये. सो गर्दी तर खूप वाटते मला, बघूया आता आतमध्ये किती वेळ लागतोय आपल्याला दर्शनाला. सो चला.
दुपारची वेळ होती त्याच्यामुळे ऊनसुद्धा कडक होतं आणि उज्जैनमधली म्हणजे सगळ्यात हे एकमेव असं मंदिर असेल जिथे आम्हाला खूप मोठी लाईन लावायला लागली. जिथे एकच लाईन होती, V I P pass, V I P entry असं काहीच नाही, सगळ्यांना समान एकच लाईन होती. सो हे तुम्ही बघू शकता कालभैरव मंदिर आहे उज्जैनमधलं सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट मंदिर, जिथे आल्याशिवाय महाकालेश्वर दर्शन जे आपलं आहे ते पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. सो खूप मोठी लाईन लावली आणि फायनली आपण आता दर्शनाला आतमध्ये जाणार आहोत. गाभाऱ्याच्या परिसरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. सो स्पर्शसुद्धा खूप कंटाळला होता, सो त्याला आम्ही दिला होता मोबाईल लावून. सो तो त्याच्या पप्पांच्या खांद्यावर बसून <laughs> मोबाईल बघत होता, कारण मुलंसुद्धा वैतागतात, एवढं ऊन, त्याच्यामध्ये एवढी गर्दी, एवढी लाईन. सो पटापट आम्ही इथलंसुद्धा दर्शन घेतोय आणि पुढच्या आपण स्पॉटला जाणार आहोत. तुम्हीसुद्धा दर्शन नक्की घ्या.
गर्दीच गर्दी आपल्या मागे.
इथे आल्यानंतर एक गोष्ट विशेष वाटली, ती म्हणजे आपण एवढ्या मोठ्या लाईन लावतो, पण जेव्हा आपण दर्शन घेतो तर खूप छान दर्शन घे म्हणजे घेता येतं. अजिबात असं कोणी धक्काबुक्की करत नाही, डोकं टेकू देतात, व्यवस्थित आपल्याला दर्शन घेऊ देतात. आणि मोबाईल आणि शूटिंग अलाउड असल्यामुळे तुम्हाला हे दर्शन घेता आलं असेल. I hope तुम्हाला सुद्धा दर्शन मिळालं असेल. सो मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता हा बाहेरचा परिसर आहे कालभैरव मंदिराच्या बाहेरचा. सो स्पर्शचा आमचं चालू होतं खेळणी घ्यायचा, कारण तो लाईनमध्ये खूप वैतागलेला आणि लहान मुलांच्या हातात, इतर जणांच्या हातात काय काय बघत होता. सो त्याला म्हटलं चला याला पहिले शॉपिंग करून द्या काहीतरी, याची शॉपिंग होऊ दे, नंतर आपण पुढे जाऊया. सो तिथे त्याची आता शॉपिंग चालू होती, स्पर्शची खेळणी घ्यायची.
बसलोय, चालू झालाय आपला प्रवास परत. नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आपलं. नेक्स्ट कहाँ जा रहे भैया हम लोग?
गढ़कालिका माता जी का मंदिर है, सूरत गणेश है, दो मंदिर पास पास में ही है, एक ही स्पॉट पे दो ही मंदिर है। गढ़कालिका शक्तिपीठ और स्तंभन गणेश।
ओके. गडकालिका आणि गणपती मंदिर असे आपल्या दोन स्पॉट आहेत.
सो आता आपण जाणार आहोत स्थिरमन गणेश अशा या गणपती मंदिरामध्ये. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया. इथे सुद्धा बरीच आतमध्ये छोटी छोटी मंदिरं आहेत, जसं की जगन्नाथ महाराजांचं मंदिर आहे, एक छोटं देवीचं मंदिर आहे आणि समोर जे आहे हे मंदिर हे आहे गडकालिका माता मंदिर. सो हे एक्कावन्न शक्तिपीठं जे आहेत आपल्या देशामध्ये देवीची, तर त्यापैकी एक हे मानलं जातं हे. आणि उज्जैनमध्ये अजून एक मंदिर आहे हरसिद्धी माता मंदिर. हे दोन शक्तिपीठं आपल्याला उज्जैनमध्ये दर्शन घेता येतं. सो खूप छान दर्शन झालं. खूप सुंदर मूर्ती आहे ही. मूर्ती बघूनच मन खूप प्रसन्न होऊन जातं आपलं.
हे सो माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल गडकालिका मंदिर. सो आपण आत्ताच तिथे दर्शन घेऊन आलोय. सो आजच्या दिवसातले आपले जे मेन मुख्य पाच साईट सीन्स होते ते कंप्लीट झालेत आपले. सो आता बघूया उद्या आपण काय काय बघणार आहे. त्याच्या आधी आपण रूमवर जाऊया, फ्रेश होऊया मस्तपैकी आणि तिथून आपण जाऊया रामघाटवर स्पेशल तिथली आरती बघण्यासाठी. So let's go.
साधारण साडेतीन चारपर्यंत आमचे सगळे दर्शन घेऊन झाले. त्याच्यानंतर आम्ही रूमवरती गेलो, थोडासा आराम केला, फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला, चेंज करून आम्ही पुन्हा आलो मंदिर परिसरामध्ये महाकालेश्वराच्या, कारण आम्हाला रात्री इथलं जे ऑडिटोरियम आहे, हे जे कॅरिडॉर आहे बनवलेलं पूर्ण, तर ते बघायचं होतं. संध्याकाळी लाईट्स वगैरे ऑन झाल्यानंतर तर हा परिसर जो काही झगमगून उठत होता, जे काही सुंदरता इथली वाढते ना संध्याकाळी लाईट्समुळे.
सो आपण सकाळी गेलो तोच रस्ता आहे हा. किती भारी व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता. लाईट्स सगळीकडचे ऑन झालेले आहेत, साईडचे दोन्ही बाजूचे पूर्णपणे लाईट्स ऑन आहेत, एकदम मस्त वाटतंय. सो आता आम्ही घरून रेडी होऊन मस्त निघालोय, चहा वगैरे घेतलाय आणि आम्ही आता इथून सरळ जाणार आहे रामघाटला. रामघाटला आपल्याला आरती अटेंड करायची आहे. सो बघूया आरती आपल्याला मिळते की नाही, आपल्या नशिबात असेल तर नक्की भेटेल. सो पटापट पटापट आपण जाऊ तिकडे, तिकडे गेल्यावर आपण बघूया काय सीन आहे. चलो.
हा आहे मंदिराच्या बाहेरचा रस्ता पूर्ण. इकडे असं सगळे हे काय काय वस्तू विकणारे वेगळे बसलेले आहेत. आणि आता आपण पटापट जाऊया रामघाटच्या दिशेने, कारण आपल्याला आरती मिस नाही करायची आहे. सो चला जाऊया आपण आरतीसाठी. सो तुम्ही आता बघितलंच असेल रामघाटवरती जी आरती होती त्याची क्लिप. सो आमच्याकडून थोडी आरती मिस झाली, सो मला पूर्ण इथे शूट करायला मिळालं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही जे काही इतर मंदिरं आहेत ते एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही गेलो. खूप शांतता आणि खूप छान वाटत होतं रामघाटवरती. आणि इथून सगळेजण आरती झाल्यानंतर लगेचच जातात ते म्हणजे हरसिद्धी माता मंदिरला. तर आम्ही लगेच न जाता थोडा वेळ थांबलो आणि आम्हाला इथे करायचं होतं नदीमध्ये दीपदान, त्याच्यासाठी आम्ही इथून दिवे घेतले आणि आता आम्ही ते नदीत सोडणार आहे. त्याच्यासाठी सगळं चाललेलं आहे प्रयत्न, कारण हवा खूप होती आणि दिवा लवकर लागत नव्हता.
तर इकडे शिप्रा नदीकाठी आपण म्हटलं आलोच आहे तर दिवे सोडूया, त्याच निमित्ताने दीपदान होईल आपल्या नदीमध्ये. सो आपण दिवे घेतलेले, सो आता आपण सोडूया पाण्यामध्ये.
शिप्रा नदीकाठी दीपदान करून झालेलं आहे. सो आपण आता जाणार आहोत हरसिद्धी माता मंदिरात. सो चला जाऊया. हरसिद्धी माता मंदिराच्या बाहेर असे हे दोन दीपस्तंभ आहेत, जे रोज संध्याकाळी आरती रामघाटला आरती झाल्यानंतर इथे हे दीपस्तंभ जे आहे ते प्रज्वलित केले जातात आणि ते बघणं म्हणजे निव्वळ सुख आहे. खूप सुंदर आणि खूप छान एक्सपिरियन्स येतो हे बघताना. स्वतः आपण जेव्हा प्रत्यक्ष तिथे अवेलेबल असतो आणि आपल्यासमोर जेव्हा हे सगळे दिवे जळतात, हे बघणं खरंच ख खूप रोमांचकारक असतं.
सो तुम्हीसुद्धा जर उज्जैनला जाणार असाल तर ह्या तीन चारच गोष्टी आहेत, पण खूप खूप छान आहेत, खूप एकदम वेगळा एक्सपिरियन्स देणारे आहेत आणि खूप पॉझिटिव्ह वाटणारे आहेत. सो तुम्ही यासुद्धा नक्की मिस नका करू, नक्की अटेंड करा. सो हरसिद्धी माता मंदिर हे एकावन्न शक्तिपीठापैकी एक आहे. जसं की आपण सकाळी बघितलं गडकालिका माता मंदिर आणि दुसरं हे हरसिद्धी माता मंदिर, तर हे दोन्ही मंदिर एकावन्न शक्तिपीठांपैकी आहे. त्याचंसुद्धा आपण दर्शन घेतलं आणि मग आपण तिथून निघालो. ते म्हणजे इथे एक आणखीन एक मंदिर होतं जे स्पर्शला दिसलं आणि स्पर्श आमचा हात सोडून तिथे पाया पडायला गेला, जे की होतं शनी मंदिर.
स्पर्श जय जय कर, जय जय बाप्पा.
आणि या मंदिराच्या बाजूलाच एक टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे, जिथून आपण उद्यासाठी आपल्याला जायचं आहे उद्या ओंकारेश्वरला.
कर जय जय कर, डोकं टेक.
तिथली आपण बस इथूनच बुक केली. सो तिथून आपण आता जाणार आहोत पुन्हा एकदा महाकालेश्वर मंदिराच्या बाहेर जे कॅरिडोर आहे ते एक्सप्लोअर करण्यासाठी. कारण संध्याकाळचं जे इथे आल्यानंतर आम्हाला रिक्षावाल्याने पहिले तेच सांगितलं की तुम्ही ते मिस करू नका, संध्याकाळी तुम्ही नक्की व्हिजिट करा त्या कॅरिडोरला, कारण ते खरंच खूप बघण्यासारखं आहे. सो चला आता आपण तिकडे जाऊया. सो उज्जैनला महाकाल लोक किंवा महाकाल नगरी असं का म्हणतात हे प्रत्यक्ष इथे जेव्हा आपण हे कॅरिडोरमध्ये फिरतो ना, ते फिरल्यानंतरच समजतं. कारण महादेवांची अनेक रूपे, अनेक किस्से, अनेक ज्या काही घटना आहेत त्यांच्यावर प्रेरित इथे असे हे सगळे स्टॅच्यूज आहेत महादेवांचे. तुम्ही इथे बघू शकताय जे काही काम केलेलं आहे खूप सुंदर आहे. जवळजवळ सातशे एकरचा परिसर आहे असं आम्हाला एका जणांनी सांगितलं होतं की हा पूर्ण जो बिल्डअप एरिया आहे सातशे एकरमध्ये यांनी इतकं सुंदर काम केलेलं आहे. सो फायनली आपलं हे सगळं बघून झालेलं आहे आणि खूप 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 जास्त टाईम लागला, खूप जास्त थकलोय चालून चालून. सो आम्ही आता जातोय रिटर्न रूमवर आणि उद्या सकाळी तिथून जाणार आहे ओंकारेश्वरला. सो बाकीचा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, ओंकारेश्वरचा जो आपला ट्रिप प्लॅन असणार आहे तो. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. खूप थकलोय खूप जास्त, स्पर्श तर खूपच जास्त पळवले सगळीकडे, त्याला तर मोकळं रानच भेटलं होतं पळायला, सगळीकडे नुसता पळत होता आणि आम्हाला पळवत होता. सो मजा आली. अनप्लॅन ट्रिप होती ही आमची, जसं मी सांगितलं तुम्हाला आधीच. मस्त खूप एन्जॉय केलं, खूप छान आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.